नाही ते चालू चालू, अहो ते चालू चालू प्रश्न विचारून रिकामे होता असं.
भाऊ नमस्कार. गणेश भाऊ, तुमच्या शेजारी निलेश भाऊ चव्हाण आहे, ते पंचायत समितीला इच्छुक आहेत. खानापूरला त्यांनी भाषण खूप चांगलं केलं होतं की या मतदारसंघामध्ये म्हणजे सावरगाव मतदारसंघामध्ये आशाताईंचंच नेतृत्व पाहिजे. आज शिवसेनेच्या सावरगावला म्हणजे समता मंगल कार्यालय मेळावा झाला, तिथं निलेश भाऊ उपस्थित नव्हते. का तुमच्या पक्षाकडनं पंचायत समितीची उमेदवारी त्यांना जाऊ शकते? भाऊ तुम्हाला प्रश्न आहे. निलेश भाऊ, आता तुम्ही स्पष्ट बोलणारे आहेत, लोकांच्या सुखदुःखामध्ये सहभागी होतात. गाडी पंक्चर झाली तरी तुमचे कुठलाही प्रसंग असो येऊ, कुठं साप निघू, कुठं काय अडचण असो, असं तुमचं नेहमी रोखठोक भूमिका असते. आशाताईंबद्दल तुमची भूमिका पण खूप चांगली आहे. आशाताई कामाची महिला असं तुम्ही भाषण पण करता. आज शिवसेनेचा मेळावा झाला, आपण तिथं नव्हतात. आपला पक्ष आहे, आपला माणूस, आपली आघाडी. पंचायत समिती निवडणूक लढणार
शंभर टक्के
पक्ष
पक्षात देईल त्याच्यासोबत.
तर शेजारी गणेश भाऊ आहेत, भारतीय जनता पक्ष.
ते मित्र आहेत चांगले, त्यांच्या कुठं असं भारतीय जनता पार्टी इथं कमळ आहे, पण वेळ आली ते माझ्यासाठी ते कमळ देतील, असं काय काही पण देतील, लढाई म्हणतील देतील, पण कधी कधी मित्रांना किंमत द्यावी लागेल, काही होऊ शकतं.
ते भारत कमळ. गणेश भाऊ बघा आता त्यांची इच्छा आहे भाजपकडून,
इच्छा मानता येत नाही, लक्षात घ्या. शेवट मला लढायचे शंभर टक्के, आणि लढत असताना आता राजकीय वातावरण काय होईल काय नाही याच्यावर सविस्तर अभ्यासपूर्वक पाऊल उचललं जाईल आणि उडी नाही मारायची, लक्षात घ्या.
म्हणजे लक्ष ठेवून उडी मारायची.
उडी मारणे याला म्हणता येणार नाही. शेवट उद्याच्या युती कोणाशी होते, कोण कोणासोबत राहते, कोण कोणाला सोडून देते, हा सगळा अभ्यास केला जाईल आणि त्या पद्धतीने पाऊल उचललं जाईल, लक्षात घ्या तुम्ही.
आता नगर परिषदेला शिवसेना भाजप एकत्र आणि झेडपीला मात्र स्वतंत्र तयारी सुरू आहेत. काय त्याचा लोकांनी अर्थ घ्यायचा?
नाही आता नगरपालिकेबद्दल आपण त्यात काही इन्व्हॉल्व नाहीये. माझ्या डोक्यात फक्त पंचायत समिती आणि पंचायत समिती सदस्य व्हायचे एवढीच भूमिका आहे, त्यामुळे मी त्याबद्दल काय तुम्हाला बोलू शकतो.
शिवसेना भाजप युती व्हावी
तर ते आपल्यासारख्या सामान्य कार्यकर्त्यांनी काय बोलायचं आहे, ते आता वरच्या लेवलचा विषय
तर तुम्ही सामान्य कसे? शरददादा सोनवणे यांना निवडून आणण्यामध्ये तुमचा खूप वाटा आहे.
नाही, असं मला नाही माहित
शेवटचं भाषण तुमचं एकदम फेकम फाक नाही, सॉरी माझा शब्द मागे घेतो, एक नंबर भाषण.
काय हे आता मी म्हणू शकत नाही ना भाऊ, ते भाषण कसं झालं आणि त्याच्यामुळे काय. शरद दादा काय म्हणतील त्याला महत्व आहे. मग ते भाषण एक नंबर झालं, त्या सभेला उंची मिळाली का नाही मिळाली हे आपण बोलण्यात अर्थ नाही. जनता काय म्हणते आणि उमेदवार त्यावेळचे शरद दादा काय म्हणतात त्या त्या भाषणाला तेव्हा महत्व.
शरददादा म्हणाले होते मी निवडून आलो की पहिल्या महिन्यातच सोळा ते साठ काय असं वर्षापर्यंतचा, सॉरी अठरा ते पासष्ट वयोगटातील सगळ्यांचा विमा काढणार. वर्ष होऊन गेलं, विषय पुढे जात नाही.
निवडणूक झाल्यानंतर त्यांचा माझा फारसा संपर्क नाही, ही वस्तुस्थिती नाही नाही ही वस्तुस्थिती आहे.
हे सोयीचं उत्तर का काय?
निवडणूक झाली, निकाल लागला, गुलाल उधळला आणि त्यांना सांगितलं आता जनता आणि तुम्ही, आमची जबाबदारी संपली.
हा जनतेचा विश्वासघात होतोय.
नाही नाही आता विश्वासघात होतोय, त्यांच्या उपाययोजना काय असतील आपण कसं म्हणू शकतो विश्वासघात होतोय? काय प्लॅनिंग असेल ना त्यांच्याकडं,
ते म्हणा, अहो ते इथंच भाषण झालं, तुमच्या समोर उन्हामध्ये सभा घेतली.
प्लॅनिंग असेल, थोडं मागं पुढे होऊ शकतं, होऊ शकतं ना, असं होऊ शकतं.
अच्छा, मागे पुढे होईल म्हणजे दोन हजार एकोणतीस पर्यंत विमा सगळ्यांचा होईल.
शेवट माणूस आहे, काही प्लॅनिंग असतात, आर्थिक दृष्ट्या सगळं प्लॅनिंग असतं. तालुका आहे हा, थोडंफार मागं पुढं होतं ना, आपण लगेच त्याला असं म्हणू शकत नाही विश्वास.
आशाताई बुचके सलग चार वेळा जिल्हा परिषद सदस्य राहिल्या. आता ते सावरगाव गटामधून पुन्हा उभे राहण्याची शक्यता जवळजवळ नव्याण्णव टक्के आहे. काय आशाताईबद्दलचं काय मत?
आता कसं सांगू शकतो आता काय मत आहे?
त्यांचं कामकाज कसं आहे?
नाही नाही कामकाज त्यांचं चांगलं, गुलाब शेठचं चांगलं, सर्वांचं चांगलं आहे ना, कामकाज कोणाचं वाईट?
नाही, माझा प्रश्न मी आशाताईंचं विचारलंय, मी पुढचं नाव मी घेतलेलं नव्हतं.
शंभर टक्के हो. मग ते आता घ्यावं लागेल ना, तुम्ही सर्वांचं काम विचारा ना, ताईचंच काम का विचारता तुम्ही?
नाही, मी अहो
गुलाब शेठचंही काम कसंही विचारा, ताईचंही विचारा, सर्वांचं विचारा ना.
मी पुढचा प्रश्न घेणार आहे, पण तुम्ही असं एकदम पुढचं नाव का सांगता?
हो घ्या घ्या. हा मग तुम्ही नाही घेतलं पुढचं नाव.
संतोष चव्हाणांचं नाव का काम कसं आहे?
बंधू आहेत आमचे, नवा चेहरा विकासाचा वारा, त्यांची इच्छाशक्ती आहे लढायची, लढतील, काय अडचण.
मग संतोष चव्हाणांचं नाव घेतलं चेहरा एकदम फुलतो, आणि आशाताईंचं नाव घेतल्यावर
शेवट भाऊ आहे, ताईचं नाव घेतलं अजून फुलला माझा हसू का मोठ्या मोठ्यांनी, काही चिंता नका करू, सगळे चांगले आहेत. शेवट सर्वांना समाजकार्यच करायचे, प्रत्येकाची महत्वाकांक्षा आहे, प्रत्येकाने लढलं पाहिजे, त्यात काही शंका
सावरगाव गटात कोणाची बारी लागेल?
नाही. आता मी पंचायत समितीचा उमेदवार आहे, कोणासोबत जातोय मलाच भरोसा नाही, मी बारी कोणाची लागेल कसं आता सांगू तुम्हाला?
झेडपीला
अहो कसं सांगू साहेब, मी सांगेन याची बारी लागेल मला दुसऱ्या जोडी जावं लागलं, मग केवढ्याला पडायचंय, त्यामुळे तसं नाही होत. उद्या माझं तिकीट फायनल होईल, निलेश चव्हाण ज्याच्या जोडीला असेल तो जिल्हा परिषद सदस्य होईल, हे तुम्ही लिहून ठेवा, मी एवढंच सांगू शकतो तुम्हाला.
गुलाबशेठ पारखे, संतोष चव्हाण, आशाताई बुचके असा तिरंगी सामना झाला तर मतांची क्रमवारी कशी असेल? खालून वर, वरून खाली.
नाही आता हे सांगू शकत नाही, ज्याच्या जोडीला निलेश चव्हाण तो जिल्हा परिषद सदस्य, हे तुम्ही रेकॉर्डिंग करून ठेवा, निकाल लागल्यावर मग बाहेर काढा.
आता मागच्या वेळेला मागच्या वेळेला ज्याच्या समो समवेत निलेश चव्हाण होते तेही पडले, निलेश चव्हाणही पडले.
हा साहेब लक्षात घ्या, ती दोन हजार सतरा नवीन माणूस, नवा चेहरा, मैदान नवीन होतं, त्यावेळी आम्हाला तो अनुभव नव्हता. आता अनुभव आलेला आहे, अनुभवातून आम्ही तयार झालोय. आणि माझा जन्म ते ना साहेब, मी रोज माणसात आहे, असं नाही ना मी काही घरात बसून नाही राहिलो, मी फक्त व्यापार मग कोणाला वाईट म्हणलोय मी तेव्हा, सगळेच माणसात आहे.
तुम्ही माणसात तर लोकही माणसात असतात ना.
पण त्यातल्या त्यात पंचायत समिती गणामध्ये काम करत असताना तळागाळात संपर्क आहे. दोन हजार सतराची निवडणूक हारलो, त्याच्यानंतर मी जनतेशी नाळ टिकून ठेवली, कधीही मागं सरलो नाही, घरात बसून राहिलो नाही, सातत्याने जनतेत राहिलो. त्यामुळे मला आत्मविश्वास आहे.
घराघरात माझा संपर्क आहे. मी इथं बसलो ना तरी मला जनता मतदान करेन एवढा आत्मविश्वास आहे मला, तुम्हाला सांगतो. इथं बसलो तरी प्रत्येक घरात अजिबात नाही साहेब, प्रत्येक घरात माझा संपर्क आहे, तुम्हाला सांगतो.
कॉन्फिडन्स का ओव्हर कॉन्फिडन्स?
एक घर असं नाही का त्यात माझा संपर्क नाही. त्यामुळे मला जनता शंभर टक्के मतदान करेल.
कुठला गण तुमचा?
कुसूरगण
किती गाव आहेत?
दहा गाव, ते-, तेरा गाव.
तेरा.
काही नाव माहिती सांगा बरं.
हा आहे ना, नाव काय माहित आहे? वडज, पारुंडे, चिंचोली, काले, काटेडे, दातखेळवाडी, वैष्णोधाम, पारुंडे, सोमतवाडी, निरगुडे, खानगाव, कुसूर.
कुसूर राहिलेलं आहे.
आलं ना?
चौदा झाली मग.
एक गाव डबल घेतलं, पारुंडी डबल घेतलं.
हा झाला असं डबल, एवढं काय नाही.
विठ्ठलवाडी राहिली.
नाही नाही, येणारला आपण विठ्ठलवाडीच समजतो. त्या दोन ग्राम आता वडज, वडजला, वडजला एक विठ्ठलवाडी सेपरेट आहे, येणारला एक विठ्ठलवाडी सेपरेट आहे, पण आम्ही ही गावं एकच समजतो.
येणार उमेदवार म्हटलं कसं अजून डबल.
त्याच्यामुळं
तुम्ही जे विजयाची गणितं मांडता त्याचं काय नेमकं म्हणजे?
साहेब ते मी आत्ता नाही सांगू शकत तुम्हाला, पण एक खात्रीशीर सांगतो, ज्याच्या जोडीला निलेश चव्हाण उभा राहील तोच इथं जिल्हा परिषद सदस्य होईल, हे तुम्ही लिहून ठेवा.
म्हणजे सगळ्यांना पटवायचा प्रयत्न?
काय कारण आहे पटवायचं? मला पटवतं ते सगळी, मी कशाला कोणाला पटवू? जन्मत माझं आहे साहेब.
तुम्हाला पटवायला कोण कोण येते?
हा
तुम्हाला पटवायला कोण कोण येते?
नाही, हे नाही सांगू शकत, ते यायचे बंद झाले मग असं, ते नाही मी जाहीर सांगू शकत. हे गुप्त असत, ह्या बैठका रात्रीच्या असतात, असं नाही तो रात्रीचं खेळ चालेल, ते असा जाहीर सांगून चालत नाही ना कोण कोण येते साहेब.
निलेश चव्हाणांना कुठला नाद आहे?
असं नाद मला बघा, व्यवसायाचा नाद आणि समाजसेवेचा नाद आहे. समाजसेवा कोरोनामध्ये दोन महिने घरातून बाहेर होतो साहेब, स्वतःच्या गाडीत सत्तर पेशंट नेलेत मी, सत्तर पेशंट स्वतःच्या गाडीत स्वतः कोरोना काळात. तुमचा I B N Lokmat, Saam T V, A B P माझा, सगळे इथं दखल घ्यायला आले होते. पण वाणी साहेबांची एक शाबासकीची थाप सुद्धा पाठीवर पडली नाही आणि तुम्ही माझा कधी व्हिडिओ सुद्धा दाखवला नाही, याचं वाईट वाटलं साहेब त्यावेळी मला. हा, ही वस्तुस्थिती आहे साहेब.
नोंद घेतली, पंचायत समितीला कसर काढू.
हा, आणि मागच्या झेडपीला तुम्ही ताकद नाही दिली मीडियाच्या माध्यमातून, यावेळी द्या, काय पाहू नका, गरीब कार्यकर्ता आहे, फुलना फुलाची पाकळी समजून घ्या आणि सहकार्य करा. तुम्हाला विनंती आहे साहेब, द्या.
नाही, फुलना फुलाच्या पाकळी म्हणजे काय लाच द्यायचा प्रयत्न?
तसं नाही साहेब, एक लक्षात घ्या, फुल नाही फुलाची पाकळी, मग हे कमळ फुल आहे, नाही फुल मिळालं तर दुसरी पाकळी एखादी काही ना काय, असं लक्षात घ्या.
गुलाबशेठ पारखे मागच्या निवडणुकीला राष्ट्रवादीकडे सुरुवातीला होते, नंतर शिवसेनेत गेले. या वेळेला पण ते राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जाऊन पुन्हा मशालीकडे थांबले. धरसोड वृत्तीचा काय फटका बसेल?
नाही, काय नाही बसणार साहेब, असं काय नाही. हे काय होतं म्हणजे माझं वैयक्तिक मत सांगतो मी, आता कोणाचाच नाही कोणाच सोबत नाही, लक्षात घ्या वस्तुस्थिती आहे. पण त्याचा फटका त्यांना फार बसेल अशातला भाग नाही आणि बसणारही नाही. त्याचं कारण असं आहे, गेले अनेक वर्ष ते विद्यमान जिल्हा परिषद सदस्य आहेत इथं पाच वर्ष, आणि विद्यमान जिल्हा परिषद सदस्य असताना ते राष्ट्रवादीत फक्त जाण्याची चर्चा होती किंवा काय मिटिंग झाली असेल, याच्यापेक्षा वेगळं काय झाले का? आणि स्वगृही आल्यानंतर त्यांचे कार्यकर्ते त्यांना परत अटॅच झालेत ना, फटका बसण्यासारखं काय याच्यात?
जुन्नर शहरामध्ये भाजपची ताकद मोठी असताना शिवसेनेच्या वाट्याला जास्त सीटं गेली, भाजपला कमी आली. कुठेतरी भाजपची फरफट होते असं वाटतं?
नाही, आता हे आपण बोलू शकत नाही, कारण नगरपालिका राजकीय याच्यात आपण सक्रिय नाही, त्यामुळे त्या गोष्टी आपण नाही.
तुम्ही जुन्नरमध्ये तुमचा व्यवसाय आहे, नगरपालिकेच्या हद्दी शेजारी आहे, जुन्नर शहरामध्ये काय काय चालतं अनेक भानगडी तुम्हाला माहिती आहेत.
व्यवसाय जुन्नर नाही, आपण सक्रिय नाहीच ना जुन्नर शहराच्या राजकारणात सक्रिय.
नगरपालिकेवर कोणाचा झेंडा फडकेल?
आता इथं काय भयानक परिस्थिती आहे. मी जर असं उत्तर दिलं म्हणजे फार भयानक. मी जर बोललो ना भयानक विषय.
तस तसंच होईल का?
मगाशी टाळ्या वाजवल्या आम्ही इथं आता. हो, टाळ्या वाजवल्या का नाही आपण? काय मुद्द्या वाजवल्या?
कुठल्या कुठल्या विषयावर?
हा हा ते आता बोलू का नको? नाही बोलू, थोडं आवरून घेतो स्वतःला. हा, सोपं नाही, काय लागले उभे.
ओ काय म्हणाले होते? काय म्हणाले होते?
आता चालू आहे.
अच्छा, आता हो, हे काय म्हणाले होते
नाही, ते आता माझे विरोधक आहेत, त्याच्यामुळे मी त्यांच्याविषयी बोलू शकत नाही. आम्ही दोघे.
सांगून टाका ना एकदा काय,
भयानक परिस्थिती हे माघारीच्या दिवशी सांगाल, आत्ता नाही सांगत. माघारीच्या दिवशी, आत्ता नाही.
म्हणजे माघारीपर्यंत बरंच काय होईल.
हो, माघारीच्या दिवशी सांगाल तुम्हाला. नगराध्यक्ष कोण होणार आहे माघारीच्या दिवशी सांगाल साहेब, काय अडचण नाही, स्पष्ट.
धन्यवाद.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.